बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात कोट्यवधी रुपयांच्या गांजा शेतीवरील कारवाईचा धुराळा खाली बसत नाही, तोच मोताळा तालुक्यातही गांजाची शेती करण्यात येत असल्याचे उघडकीस आले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने घटनास्थळी छापा टाकून स्थानिक शेतकऱ्याच्या घरातून छत्तीस किलो गांजा जप्त करण्यात आला. सदर कारवाई अजून सुरूच असून याचा विस्तृत तपशील प्राप्त होऊ शकला नाही. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मोताळा तालुक्यातील सिंदखेड लपाली गावापासून तीन किलोमीटर दूर जंगल परिसरात आलेल्या एका शेतात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्या नेतृत्वात भरारी पथकाने काल वीस डिसेंबरच्या दुपारी छापा मारून पोलिसांच्या सहकार्याने ही कारवाई केली. सिंदखेड लपाली येथील गोपाल दगडू मुंडाळे या शेतकऱ्यांच्या शेतात पेरलेला जवळपास छत्तीस किलो गांजा व त्यांच्या घरातून गांजाच्या पानांनी भरलेली पोती जप्त करण्यात आल्याचे समजते. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्ह्यात गांजा संदर्भात प्रथमच ही कारवाई केली असून या प्रकरणी भरारी पथकामधील निरीक्षक श्री रोकडे व मलकापूर येथील दुय्यम पोलीस निरीक्षक मुंगळे हे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करत आहेत. आठवडाभरापूर्वी तेरा डिसेंबर रोजी लोणार तालुक्यातील हत्ता शिवारातील एका शेतात तुरीच्या आड गांजाची लागवड करण्यात आल्याचे आढळून आले होते व येथे छापा मारून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल एक कोटी चाळीस लाख सत्तावीस हजार रुपयांचा चाळीस क्विंटल ओलसर गांजा जप्त केला होता. या पाठोपाठ मोताळ्यात गांजा शेती आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.